आला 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 बांधून घ्यायला लागतंय त्याला मस्त. चावला तर चावला तर डेंजर असतो ना, चावला ना तर एकदम डेंजर असतो, म्हणजे हाताचा बोटाचा तुकडाच पाडून टाक.
डेंजर एकदम.
कालेट्या काढण्यासाठी आहे ना असं चिखल आहे ना बाजूला करत जावं लागतं, त्याच्यामध्ये कालेट्या असतात. कसले आहेत बघ तोंड, मस्त साईज आहे. सगळ्यात मोठ्या साईजचं चिंबोरी भेटलं बघा. बापरे, खतरनाक साईज भेटल्या चिंबोऱ्यांची. दोन्ही पण चिंबोऱ्या बघा काय मोठ्या साईजच्या भेटल्या. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो पण मित्रांनो कोरले साईडला आणि आज वेगळ्या प्रकारची आपल्याला मासेमारी बघायला भेटणार आहे. तर इकडे बघा, इकडे दादा आहेत आणि दादांच्या हातात भाले आहेत आणि भाल्याने आपल्याला मासेमारी करायची आणि समोरच आहे खाडी तुम्हाला दिसतंय आणि त्या चिखलावरती आहे ना आपल्याला मासेमारी करायची. तर नक्की काय प्रकार आहे ना तो आपण बघूया जाऊन. आणि आपल्याला इकडे कुठली मच्छी जास्त भेटायचा चान्स आहे का?
किलीस.
किलीस ना, किलीस मासे म्हणजे किलीस बोलतात, मोठे मोठे किलीस असतात. अजून टोली पण भेटतात ना या साईडला.
हम्म, टोली पण भेटतात, किलीस पण भेटतात.
हम्म. तर चला बघूया आपल्याला नक्की आज काय भेटतोय आणि भरपूर मजा येणार आहे. आणि पाणी पण पूर्ण खाली गेलं आहे, भरपूर उशीर इकडे वाट बघत होते पाणी जाण्याचा आणि बहुतेक पाणी खाली गेलं आहे. तर आपण चाललो आता खाडीमध्ये आणि आपल्यासोबत हे दादा सुद्धा असणार आहेत आणि तिकडे कैलासचे माम आहेत ते पण आहेत. आणि इकडे बघा कैलासचे साडू. आणि भन्नाट व्हिडिओ होणार आहे कारण आज मित्रांनो ह्याला वेगळीच मासेमारी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पटकन जाऊया. आणि खाली मित्रांनो दिसतंय कालवे भरपूर आहेत आणि हे कालवे लागले ना तर भरपूर डेंजर लागतात कारण ब्लेडसारखी धार असते. आणि ह्या दोघांनी पण चप्पल नाही घातले पायात, मी घातलेत पायात चप्पल कारण आपल्याला सवय नाही चालायची, मग त्या कातल्यावर जाऊन ठेवू. आणि काय मिळण्याचा चान्स आहे आज?
किलो हम्म चिंबोरी.
किलूस जास्त भेटेल ना, चिंबोऱ्या किलूस हे साईडला भरपूर असतात. त्यासाठी आपण आलोय कोरलेमध्ये आणि कोरले आहे ना, कोरले किल्ला त्याच्या समोरच आहो आपण. एवढे पाय जातील ना खोल,
अजून जातला आतमध्ये.
अजून जाते.
अजून जाते. डेंजर बघा पाय किती जात आहेत, पूर्ण चिखल आहे. खाली मोठे मोठे खडक पण आहेत, त्याच्यामुळे कालवा कालवं खाली कालवं पण आहेत, त्याच्यामुळे पाय ना एकदम सांभाळून टाक लागतोय. आणि भरपूर लोक त्या साईडला आलेत बघा समोर, सगळे तेच म्हणजे किलूस मारायलाच आले सगळे लोक. ह्या साईडला पण दिसतात आपल्याला, पलीकडे पण भरपूर आहेत.
आणि असं आहे ना, चेक करतायत म्हणजे खाली बिल आहेत काय. तर बघा इकडे पाणी हलतोय, ह्या साईडला पण पाणी हलतोय, इथे पण पाणी येतोय बघा.
याव याव
अशी बिलं असतात त्याची, त्या साईडला पण पाणी हलतोय.
राहून दे साधी.
सध्या हा राहू द्या तिथे, त्या त्याने आपल्या माणसानेच तिथे आहे ना, तिथे पण एक बिल भेटलाय. पहिला तो बिल बघून येऊ इथे.
ताणून टाकले पाय हलवतो तिथे.
आणि इकडे आपल्याला काहीतरी शिप्पी भेटले, एक नंबर.
होते
हे बघा, आणि एक नंबर खायला लागते. अजून अशा बऱ्यापैकी भेटले ना तर आपण ठेवू
ठेवू.
ओके. तर तिथं आहे ना भरपूर मोठा किलूस आहे असं बोलतायत, बघूया जवळ जाऊन. इथं पण बिल भेटलं आपल्याला एक, तिथं पाणी येतंय, तिथं तिथे एक, इथं एक.
होय होय पायशी होय मोठा होय
हा हा ना, तो तो तो
शाळेत बनवतो
लागलाय. आणि हा बघा, ह्या भालाला ना इथे लागलाय बघा किलूस काढायला. आणि ही ना भरपूर मेहनत असते मित्रांनो, आणि चिखलामध्ये चालायला आणि त्याच्यामध्ये भाला कोचायचा आहे ना, भरपूर मेहनत लागते. आणि खाली लागलाय वाटतं किलूस,
आयला तुटला यो. तू काढ, तू आहोत काढ, तू
आवाज काढ आवाज काढ
वर काढ एकदम.
काढ
आयला तुटला हो आकडे ते.
लवकर नंतर लाव माना लागेल ना.
सुटतोय सुटतोय तो,
थांब थांब थांब
जाम मोठा आहे वाटतं. आणि चिखलामध्ये आहे ना भरपूर बसून राहतो तो आतमध्ये, आणि
वत वत वत.
तर वाज हा
भरपूर खोल होता.
हम्म लागला.
ले
आयला माना तुटला
आला आला आला, बापरे साईज बघा,
तो आप तुटना तो या तिकडे ठेवले.
पहिलाच भेटला. आणि मित्रांनो साईज बघा कसली आहे मोठी. पहिलाच किलूस आहे ना भरपूर मोठ्या साईजचा भेटला. आणि अजून आहे ना आपल्याला पुढे बघत जायचं आहे. किलूसची मित्रांनो पहिलाच किलूस भेटला आपल्याला, आणि त्याची साईज बघा किती मोठी आहे. किती फूट असेल तरी पण हा, चार पाच पाच फूट असेल, पाच फूट.
तरी पण अं, पाच फूट असेल.
चला बांधून घ्यायला लागतंय त्याला मस्त. चावला तर चावला तर डेंजर असतो ना, चावला ना तर एकदम डेंजर असतो, म्हणजे हाताचा बोटाचा तुकडाच पाडून टाकेल.
डेंजर एकदम. कैलास भो निधी नाना.
वळत
चावला ना तर बोटाचा तुकडाच पाडून टाकेल, लय डेंजर असतो किल्लूस.
तर ते काय
आणि तिकडे एकदा परत दुसरा बिला शोधायची सुरुवात झाली बघा.
तर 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 वाजत
आणि ह्याच्यापेक्षा मोठा आहे ना, ह्याच्यापेक्षा मोठा तिथे आहे बोलतात, पण तो सापडत नाही. मगासपासून आपण प्रयत्न करतोय तिथे. कैलासला आहे ना इकडे कालेट्या पण भेटतात बघा चिखलामध्ये. दाखव कैलास कालेटी, मग मोठ्या मोठ्या साईजच्या कालेट्या भेटतात.
काढू.
आणि इकडे लागला वाटतं फायनली, लागलाय लागला इथं बघा, लागला तिकडे लागलाय.
हे मापाया
घाल बापरे,
चांगलं
चावला कैलास, कैलास सटकला. कैलास जरा डेंजर काम करतोय तो बघा, डायरेक्ट त्याने हातात पकडलाय. अरे
चोल चोल वा वा वा
हो हो, खतरनाक साईज, केवढा साईजचा बघा, जाडा एकदम, कसला मजबूत आहे बघा.
बांधतो हातात पण
अरे चावला,
ना.
डेंजर आहे एकदम कैलास. बोटाला जर चावला ना तर दोन तुकडे नाही कैलास.
हम्म.
त्याला तिकडे आहे ना मोठ्या साईजचा चिंबोरा भेटलाय दादाला. बापरे किती मोठा आहे तो, बांधतोय बघा. भरपूर टाइम झाला दादा तिकडे चिंबोरा पकडतोय आणि मोठ्या साईजचा वाटतं, बघूया जाऊन. चांगलाच मोठा चिंबोरा,
आपल्याला गाडी घ्या ते मोर तिकडं
चांगलाच मोठ्या साईजचा चिंबोरा भेटला बघा. हा चिखलात बसलेला खाली, दोन भेटलेत एकच जागी दोन्ही होते.
नाही
त्या जागा ते दोन भेटले.
बघ केवढे मोठे मोठ्या साईजचे खेकडे भेटले, भरपूर जोर आहे त्याला. आणि एक ह्या साईडला आहे बघा, ह्याला एकच डुका आहे. बापरे खतरनाक साईज भेटल्या चिंबोऱ्यांची. दोन्ही पण चिंबोऱ्या बघा काय मोठ्या साईजच्या भेटल्या. म्हणजे तुम्ही खास चिंबोऱ्यासाठी आलेत काय?
नाही किलीस पण मारायला
किलीस किलीस नाही भेटले?
नाही भेटलं इथे गेलीच माझ्याकडे. ती बघ तिकडे वरती आहे ते बघ
तिकडे तिकडे समोर आहेत.
धर वाई
भारी मोठा आहे रे,
तिथं भेटले, त्याच्याकडे आहेत तीन आहेत.
तीन किलीस मारलेले आहेत चिंबोरे.
नाही असं चिंबोर आहे.
अजून तीन एवढ्या साईजचे मोठे चिंबोरे त्यांच्याकडे सुद्धा आहेत.
धवा सांगितलं.
बापरे, खतरनाक साईज. अशी गोल फिरव, एक नंबर साईज भेटल्या चिंबोऱ्यांची.
हे ते काय आहेत ना.
माझ्यापेक्षा मोठे पण भेटतात का या साईडला?
हम्म.
साईडला धावत जातोय कारण तिकडे ना भरपूर मोठ्या साईजचा किलूस लागलाय आणि त्या साईडला पण लागलाय, म्हणजे दोघांच्या दोन भाल्याला लागलेत किलूस.
इकडं पण
आपण तिकडे चिंबोरी बघायला गेलेलो तोपर्यंत इकडे मोठ्या मोठ्या साईजचे दोन किलूस सुद्धा लागले. नको खायला. बापरे,
काम पच्चीस.
काम पच्चीस झाला इकडे.
आया आया आया.
केवढा मोठा आहे बघा. काढायला पण भरपूर जोर लागला असेल ना?
ओ हो
हो हो हो हो, खतरनाक साईज भेटली.
रे
जोर पण त्या काय तो हात नीट ठेवतो बघ, कुठे ठेवले तोंडाजवळ. हो हो,
वा वा
सॉलिड मेटा,
नाकच रे.
एक नंबर साईज भेटल्या किलोची. आणि त्या साईडला पण लागलाय तो बघा. ए ते तो भेटला ना का गेला
तिथं पण जाम होता, तिथं पण तिथं पण हाय जाम होता.
तो? काय तिथं पण काढलेला आहे. दोन्ही पण लागोपाठ किलोच भेटले आणि दोन्ही पण बघा केवढे मोठे साईजचे आणि भरपूर मेहनत लागते याला. एक इथे भेटला आणि एक त्या साईडला भेटला. सात फुटी किलोच भेटला एक आपल्याला, दुसरा आहे तो पाच एक फूट होईल आणि बाकीचे चार चार फूटचे आहेत बारके बारके. बाकीचे आहेत ते चार चार फूट आहेत ना.
हम्म
कसला आहे बघ तो डेंजर टोल आहे.
हम्म.
आणि मित्रांनो ही टोल भेटले आपल्याला बघा, ही आहे ना ही टोल आहे, मस्त साईजची आहे रे.
अजून तुला मला तर नाही लागणार.
इथे पण आहे ना बघा, तिथं तिथे आहे ना पाणी येतंय बघा, त्या साईडला किलूस असू शकतो खाली. हा बघा दोन आहे,
नाही लागणार, लागणार काय लागणार वाटत रे.
लागला काय?
लागणे लागणे. दगड खाला हातो हे रे दगड खाल. हम्म.
काहीतरी चार किलो चांगले चार भेटले, चार मधला एक आपल्याला टोल भेटले आणि बाकीचे आहेत ना एकदम बिग साईजचे आपल्याला किलोच भेटले. आणि अजून आहे ना इकडे एक बिल भेटला आपल्याला. नेमका जर त्याच्यावर बसला ना तर समजतो काय हाय म्हणून.
काय मग हाणून पडलो.
कसले आहेत बघ तोंड, मस्त साईज आहे. कारण असे कालेट्या पण बऱ्यापैकी पकडणार.
तू दगड हा घातली ग.
चला
सोड.
सो शिंपली हा वेगळाच प्रकार आहे ना काहीतरी शिंपल्यांचा.
हम्म.
शिंपली
पूर्ण एकदम भरपूर, एकदम भरलेले पूर्ण एकदम.
पूर्ण भरलेले असते ते. आणि या चिखलामधून चालायचा ना एकदम डेंजर काम आहे. पाय ना ढोपरापर्यंत पाय जातात खाली. आणि मग आता मला वाटतं शेवटचा बिल बघू चांगला एक. हा इकडे वेगळा आहे, हा इथं आहे ना चांगलाच मोठा साईजचा असेल.
आपण
असं बाहेर पण उडतो काय?
बाहेर निघाला आता तो, आता बघितलं नाही निघाला तो बाहेर.
चावलेला किलूच चावला तर डेंजर.
हम्म.
यांच्या पायाला पहिला चावलेला किलूस. हम्म सोडत नाही ना अजिबात,
या, तो काय सोड
डेंजर.
आला सर दात येते तिथे.
मेला तरी पण नाही सोडणार, एवढा डेंजर आहे तो.
हो त्याला सोडवायला लागत असेल ना दात वगैरे.
का?
तुझ्या तिकडे जाम शिवला.
हम्म फायनली आपण निघालो बाहेर आणि मला वाटतं आता पावणे सात वाजले असतील. चला पटकन आहे ना इकडे हातपाय वगैरे धुवू. आणि किती किलोज भेटलेत आणि केवढी साईज आहे ना ते तुम्हाला दाखवतो, थांबा. खूप पाय माखलेत.
मला चिखला चिखला मग तो मारता कसं.
आणि मित्रांनो ना इकडे आपल्याला ही टोल भेटले आणि टोलीची पण साईज एक नंबर भेटले टोल, हे बघा. आणि इकडे इकडे किलूस आहेत. किलूस आपल्याला काहीतरी तीन भेटलेत आणि तिन्ही पण मोठ्या साईजचे आहेत हे बघा. चला तर फायनल मित्रांनो चाललो घरी. भरपूर म्हणजे भरपूर मजा आली आणि आपल्याला पहिलाच एक्सपिरियन्स होता इकडचा अशी मासेमारी करण्याचा. तर आपल्याला काहीतरी मस्त किलीज भेटले, तीन किलीज तर एकदम मस्त मोठ्या साईजचे भेटले आणि एक आपल्याला टोल भेटली आणि धमाल एकदम मासेमारी झाली मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.